मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे अजून काय मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या करून बघितलेले स्वप्न पूर्ण करण्यात हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्री मध्ये देखील काम केलं उन्हास प्रत्येक भूत काउंटिंग एजंट प्रत्येक बी प्रत्येक ओ प्रत्येक कार्यकर्त्या घरोघरी जाऊन तांत्रिक वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आध आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे जे आनंद आहे समोरसाठी आणि देशासाठी आणि म्हणून तुमच्या ताकदीत तुमच्या आशीर्वादात जादू आहे या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी थोडा राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी माँपे, माँपे, मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या मी नक्कीच माझ्या पैकी स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करतो तरी डोक्या अनेक लोकांनी आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं त्यांचं मत घेण नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहेत हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्यांनी काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की काही निश्चिंत रहा शांततेत क्रांती बैलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुमची ताकद दाखवली कोणी काय बोललं नाही मोदींपासून सगळे येऊन गेले आणि तुम्ही बरोबर ते म्हणत हमको नाही मोदी को वोट देखे वोट दो दे। तर तुम्ही तुम्हालाच माहित आता पराभव पराभव हा हुकुमशाहीचा सा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात पातीची ही कीड आपल्या सोलापूरला तुम्ही सर्व धर्म कामाला मतदान करता शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आपण सगळ्या हिंदेने एक एकमेकांना धीर दिला काही गावांमध्ये आमची ताकद कमी होती काँग्रेसची तिकडे शिवसेनेने जिथे काँग्रेस कमी साथ दिला, मला असदू आहे लोकशाहीची कम्युनिस्ट असेल आपण समाजवादी असेल सगळ्यांनीच आपण एकमेकांना साथ दिला आणि आज त्यांचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे चार सो पार शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे आणि कमी पडली तर तुम्ही काम करून मला सांगायचंय कारण का तो तुमचा अधिकार आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना शानदारोवर खास करून मनापासून नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण ज्यांनी पहिल्यांदा मतदान केलं त्या सगळ्यांच्या हे तुमची उपकार कधीच विसरू शकणार नाही पण अजूनही विश्वास बसत नाही

पुन्हा लोक दर्शन मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका